कन्हेरी येथे आषाढी निमित्त कन्हेरी ते औसा पायी दिंडी सोहळा संपन्न. बा विठ्ठला आमचं कन्हेरी गाव सुखी समृद्ध निरोगी ठेव, माझ्या गावचा शेतकरी बळीराजा सुजलाम सुफलाम असू दे असे साकडे घालत पायी दिंडी सोहळा संपन्न झाला. औसा तालुक्यातील कन्हेरी येथे आषाढी एकादशी निमित्त 2008 सालापासून परंपरागत दरवर्षी प्रमाणे याही वर्षी कन्हेरी गाव ते प्रति पंढरपूर नाथ संस्थान मठ औसा येथे पायी दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. औसा गावातील कन्हेरी गाव हे धार्मिक व सांप्रदायिक गाव म्हणून गावाची ओळख आहे. औसा मठ संस्थानाचे हरिभक्त पारायण वीरनाथ मल्लीनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज औसेकर व गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी कन्हेरी गावातून आषाढी निमित्त कन्हेरी गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पाऊल खेळत भजन गात आरती करून पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. पायी दिंडी सोहळ्यामध्ये कन्हेरी गावातील लहान थोर मंडळी व महिलांचा विशेष सहभाग होता. यावेळी महिलांनी डोक्यावर कलश घेऊन पारंपरिक पद्धतीने फुगडी खेळत विठू नामाचा गजर करत अवघी कन्हेरी नगरी दुमदुमून गेली होती. कन्हेरी ग्रामस्थांनी पायी दिंडीत हजारो भाविकांनी सहभाग घेतला. यावेळी गौतम बोडके, चैतन्य बोडके, उद्धव घोटाळे, प्रल्हाद झिरमिरे, रमेश बोडके, पंडितराव घोटाळे, पार्वती मसलके, लक्ष्मीबाई जोगदंड, छायाबाई बोडके, शशिकला झिरमिरे, कल्याण झिरमिरे सह गावातील पुरुष व महिला भजनी मंडळ, ग्रामस्थ व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी जीवन जाधव, latur.
पासून आज तागायत आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्वसामान्य शेतकरी जनतेला आळंदी ते पंढरपूर ही यात्रा महायोग साध्य होत नाही. त्याच्या निमित्तानं आपण कष्टकरी शेतकरी सर्वसामान्य जीवनातले जे मानव असल्यामुळं आपण एक आनंद सोहळा साजरा करण्यासाठी म्हणून मौजे कन्हेरी या गावातून औसा नाथ संस्थान प्रतिवर्षी दास वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा मंदिर मठामध्ये जाऊन तेथील गुरुचं सद्गुरूचं दर्शन, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन हे प्रतिवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्तानं पायी चालत आणि वाटणं व्यवस्थित असं ज्ञानबा तुकाराम गजरामध्ये, विठ्ठल नामाच्या गजरामध्ये हा सोहळा आनंद उत्सव साजरा गेली 2008 पासून आज तागायत हा संपन्न होत आहे. सर्व गाव आणि जाता येता गावातील आणि बाहेरगावचे सुद्धा या दिंडीमध्ये लोक सहभागी होतात आणि एक सेवा म्हणून वाटणं फराळाची सुद्धा व्यवस्था अनेक ठिकाणी केली जाते, चहा पाण्याची व्यवस्था सुद्धा केली जाते. असा आनंद उत्सव आज दिवसभर आषाढी एकादशीचा हा प्रति पंढरपूर जसं वातावरण निर्माण या ठिकाणी होत आहे.
Loknayak news.